महाराष्ट्र शासनाच्या धर्मादाय आयुक्तालयामध्ये 179 जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. यासाठी लागणारी पदसंख्या आणि पात्रता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, यामध्ये विधी सहाय्यक 3 पदे, लघुलेखक उच्च श्रेणी 2 पदे, कनिष्ठ लघुलेखक यामध्ये 22 पदे, निरीक्षक 121 पदे, वरिष्ठ लिपिक 31 पदे अशी 179 पदे भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे पाहूया. पद क्रमांक 1 साठी विधी पदवी 3 वर्ष अनुभव, पद क्रमांक 2 साठी 10वी उत्तीर्ण, लघुलेखन 120 शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट. पद क्रमांक 3 साठी 10वी उत्तीर्ण, लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट आहे. पद क्रमांक 4 जे निरीक्षक आहे, ज्यामध्ये 121 जागा आहेत, त्यामध्ये फक्त पदवी लागणार आहे. कोणतीही पदवी BA, BCom, BSc असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकता. पद क्रमांक 5 साठी वरिष्ठ लिपिकसाठी पदवीधर, इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट अशी इथं पात्रता ठरवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण बघितलं इथं वयाची पात्रता काय आहे पाहूया. बघा, 3 ऑक्टोबर 2025ला वय आपलं हे 18 ते 38 वर्षाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर SC STना 5 तर OBCंना 3 वर्षाची तर सूट देण्यात येणार आहे. नोकरीचे ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे. आता आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना फी काय आहे बघा, तर खुला वर्ग म्हणजेच ओपन कॅटेगरीकरता 1000 रुपये, तर मागासवर्गीय अनाथासाठी 900 रुपये इथं फी ठेवण्यात आली आहे. अर्ज करण्याची पद्धत ही कम्प्लिटली ऑनलाईन असून कोणत्याही प्रकारे ऑफलाईन अर्ज पाठवू नयेत. त्याचबरोबर जर बघितलं आपण खाली महत्त्वाच्या तारखा काय देण्यात आल्या पाहूया. तर महत्त्वाच्या तारखा अशा आहेत तिथं, तर त्यामध्ये बघितलं आपण तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 ऑक्टोबर 2025 ठेवण्यात आली आहे. तर परीक्षा ऑक्टोबर नोव्हेंबर 2025ला होणार आहे. तर मित्रांनो आपण बघितला धर्मादाय आयुक्तालय 2025मध्ये 179 जागासाठी ही भरती आली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आमच्या चॅनेलवर कंटिन्यू राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.